नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती जाफराबाद, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4161 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2790 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4284 रुपये क्विंटल. वरोडा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 219 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3971 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 7040 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 226 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 28,348 क्विंटलची, कमीत कमी दर 3785 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4362 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 316 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4261 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 598 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 161 क्विंटलची, कमीत कमी दर 3985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4085 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 32 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल.